हो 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 हो. गर्दी सगळी कमी करा. एक कुस्ती एक पंच, बाकीचे सगळे आता बसून घ्या. सगळ्यांनी बसून घ्या. आता कुस्ती सगळ्यांना दिसू द्या. राजेंद्र चप्पल कोण आहे का? चप्पल घे, चप्पल. आतली गर्दी कमी करा ना पहिली. हो, असाच राजेंद्र गावडे पंच एक नंबरच्या कुस्तीला. थोडं थोडं मागं सरका सगळ्यांनी. गर्दी कमी करा, थांबा जरा. गर्दी कमी करा, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या. कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा. माननीय श्री बिरजूभैया मांढरे यांनी एक नंबरची कुस्ती 2.5 लाख रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. 2 नंबरची कुस्ती माननीय श्री सागर बाळासाहेब भिसे यांनी पुरस्कृत केलेली. 1 नंबरची कुस्ती चालू झाली. प्रकाशजी नेवसे उद्योजक यांच्याकडून निवेदकांसाठी बक्षीस झालेला. प्रकाशजी नेवसे साहेब, आम्ही तिघे आपला आभारी. सगळ्यांनी मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा, हात वरती करून बोलो बजरंगबली की. आवाज नाही, हात वरती नाही, काय कायचे हात वरती करा.
प्रो
आवाज ए कोण आहे?
इंडिया आपला हार्दिक स्वागत.
ए इंडिया, थांब जरा.
ज्यांनी बॅनर बनविलेला आहे.
जो जो हात वरती करणार नाही, जो जो जय म्हणणार नाही, तो पुढल्या वर्षी मुक्का होणार, पुढच्या जन्मी. नोंद घ्या, हात वरती करा. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुमदुमली, दुमदुमली, भवानी नगर नगरी दुमदुमून गेली. हे कसं पैलवान अजय भाऊ सोनवणे, विजय भाऊ सोनवणे त्यांच्या मित्र परिवाराचं आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतला.
गंगावेश सलीम कोल्हापूर, विश्वास हरगुले वसाचा पठ्ठा. फिरत रहा, शिट्ट्या मारू नका. हा कुस्तीचा फड, फडाफडामध्ये फरक असतो. हा कुस्तीचा फड चाललेला आहे, नोंद घ्या. त्यामुळे इथं शिट्ट्या नाही मारायच्या, इथं टाळ्या वाजवायच्या आपल्या पैलवानासाठी. नोंद घ्या, टाळ्या करा, टाळ्या. आणि एकच्या पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विजय झालेला. हो,
सर्वांचाच हार्दिक आभार. सावकाश जायचंय सर्वांनी.
प्रो मल्टीमीडिया बॅनर परवेश शेठ यांनी बॅनरचं चांगलं काम केल्याबद्दल त्यांचंही आभार, त्यांचंही स्वागत. धन्यवाद.